कारंजात उभारले जाणार शासकीय वसतिगृह. तब्बल 12.90 कोटी रुपयांना मंजुरी. आ. सईताई डहाके यांच्या प्रयत्नांना यश. कारंजा. कारंजा शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मागासवर्गीय मुलांचे शासकीय वसतिगृह उभारले जाणार आहे. त्यासाठी तब्बल 12 कोटी 90 लाख रुपयांच्या बांधकाम अंदाजपत्रकास नुकतीच शासनाकडून प्रशासकीय मंजुरात मिळाली आहे. यासाठी आ. सईताई डहाके यांनी सातत्यपूर्ण पाठपुरावा केला. कारंजा शहर शैक्षणिकदृष्ट्या वैभवसंपन्न असून या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मागासवर्गीय मुलांचे शासकीय वसतिगृह निर्माण व्हावे असे दिवंगत आमदार प्रकाशदादा डहाके यांचे स्वप्न होते. त्यांच्या पश्चात हे स्वप्न पूर्ण करण्याच्या दृष्टीने आमदार सईताई डहाके यांनी ठोस पाऊल उचलले. या मागणीसाठी त्यांनी शासनाकडे सातत्यपूर्ण पाठपुरावा केला. अखेर या मागणीला नुकतेच यश प्राप्त झाले असून कारंजा शहरात बाबासाहेब आंबेडकर मागासवर्गीय शासकीय वसतिगृह उभारण्यासाठी शासनाकडून 12 कोटी 90 लाख रुपये खर्चाला ऐतिहासिक मंजुरी प्रदान करण्यात आली. या भरीव निधीमुळे असंख्य वंचित व गरजू विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा मार्ग सुकर होणार असून त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी ही मंजुरी मैलाचा दगड ठरणार आहे. तथापि ही मंजुरी म्हणजे विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी आणि निवास सुविधांसाठी एक मोठे पाऊल आहे. श. प्र. mahabharat news मुख्य संपादक रिजवान खान, कारंजा.